त्याला ते दाद देत नाहीत. दाद देणार. किती आंदोलन चालू आहेत, किती मोर्चे चालू आहेत, किती निदर्शन चालू आहेत, दाद देत नाहीत. दाद त्यांना दाद द्यायची गरज सुद्धा वाटत नाही, कारण का सत्ता त्यांच्या हातात आहे, EVM त्यांच्या हातात लागलेलं आहे. आता EVMचा निकाल काय लागतो, अजून काय लागायला झालाय, ते कुणाला दाद द्यायला तयार नाही. म्हणून जाता जाता मी माझी एकच विनंती तुम्हाला करतो की राजकारण सुद्धा महत्वाचं आहे, सत्ता घेणं सुद्धा महत्वाचं आहे. आहे का तुमच्या हातात सत्ता? आहे का सांगा ना. हे साळी माळी तेली तांबू गोष्टी नावी धनगर सुतार लवार कुंभार महार म्हार ढोर चांभार मिसारी वसावी कैकाडी पाच पारधी मराठा कुणबी मराठा ह्याच्या हातात सत्ता आहे? कोणाच्याच हातात सत्ता नाही. हाय फडणवीस, महाराष्ट्रात फडणवीस एकटाच आणि दिल्लीत मोदी. 2-3 नावं सोडलं तर लोकशाहीमध्ये नावच कोणाचं घेणं झालं की टीव्हीचं बटन दाबलं की एकतर शाह दिसतोय नाहीतर मोदी दिसतोय, आणि महाराष्ट्राची बातमी बघितली तर एकच नाव दिसतंय, फडणवीस. अरे 7,000 करोड रुपये त्या अजितदादा पवारनं सामाजिक विभागाचं, सामाजिक न्याय विभागाचं लाडक्या बहिणीकडे इतरत्र वळवले. हे समाज कल्याण अधिकारी म्हणतोय. कोण? महाराष्ट्राचा समाज कल्याण अधिकारी मंत्री म्हणतोय की माझा फंड वळवला तिकडे. आणि परवा दिवशी ना ह्या फडणवीस म्हणतोय हे खोटं आहे, आम्ही कोणाचा फंड वळवलेला नाही. मग खरं कोणाचं? ज्याच्या ताब्यात सामाजिक न्याय भवन आहे, समाज खाता आहे, तो समाज कल्याण मंत्री म्हणतोय की माझा फंड दुसरीकडे वळवला आहे, आणि मुख्यमंत्री म्हणतात आम्ही कुठं काय वळवलं नाही. मग खरं कुणाचं? आणि म्हणून तू कर हसल्यासारखं, मी करतो रडल्यासारखं, समाजाला फसवण्याचं चाललंय. आणि म्हणून मी सुरुवात अशी केली होती की महाबोधी बौद्ध विहाराचं आंदोलन हे नामांतराच्या चळवळीसारखं झालं पाहिजे. ह्या विषयावर लढायला आणि मरायला आपण तयार झालं पाहिजे. जर आपण ह्या पद्धतीने जर आंदोलन करू लागलो, जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्या तालुक्या, गावागावामध्ये जर बैठका सुरू झाल्या आणि आंदोलन जर अशा पद्धतीने पेटलं तरच ते नांगी टाकतील. पण त्यांचे कॅमेरे गुपित आहेत आपल्या परिषदेवर. ते बघतात किती माणसं येतात, किती लोक दाद देतात. लाख माणसं आहेत, 5,000 जमतात, काय घ्यायची दखल? 2 लाख आहेत, 2,000 जमल्यात, काय घ्यायची दखल? अशा पद्धतीची दखल बघा ना, एवढी माणसं आहेत. लाईव्ह आहे का आपली बातमी? पण राज ठाकरे दिवसभर बघा त्या टीव्हीला, राज ठाकरे टीव्हीला दिवसभर त्याचीच बातमी, नरेंद्र मोदी दिवसभर त्याचीच बातमी. आमच्यावर फोकसच नाही. पण एक सांगतो आशेचा किरण, बौद्ध विचाराची माणसं भारतभर एवढी वाढलेली आहेत, हा विचार एवढा वाढलेला आहे, ही चळवळ त्याच्या बापाला सुद्धा रोखता येणार नाही. अशा पद्धतीची ताकद महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये उभी राहिलेली आहे. बघ.
तर टीव्हीला आमचं कोण दाखवत नाही. याचा अर्थ आम्ही शांत आहे असं नाही, आम्ही थंड आहे असं नाही. गावागावात, खेड्या खेड्यात, मला सांगा आंबेडकर जयंती कुठलं खेडं ना कुठल्या खेड्यात होत नाही सांगा ना. प्रत्येक खेड्यात आंबेडकर जयंती होते, बुद्ध जयंती होते. प्रचंड अशी ताकद आहे, पण ती दाखवत नाही. दाखवली तर मग ह्यांच्या बाजूनं वातावरण उठेल, पेटेल, वळण घेईल. आणि म्हणून प्रिंट मीडिया ताब्यात घेतलाय, इलेक्ट्रॉनिक मीडिया ताब्यात घेतलाय, सगळे न्यायालय ताब्यात घेतलंय. आता तुम्ही वकिलात किती वाईट अवस्था आहे, आता जजचे निर्णय सुद्धा चुकीचे येऊ लागलेले आहेत. ह्या सगळ्या बाबीचा विचार केला तर दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. महाबोधी बौद्ध विहार तर ताब्यात घेतलंच पाहिजे, पण देशाची राज्याची सत्ता सुद्धा तुम्हाला घ्यावी लागेल. त्यांच्या हातात सत्ता ठेवून महाबोधी विहार आपण घेऊ याच्याबद्दल मी संशयित आहे. किमान राजकीय धक्के तर देता आले पाहिजेत आपल्याला. आमचा विचार नाही केला तर तुझी सत्ता येणार नाही, आमचा विषयाचा हात घातला तर तुम्हाला सत्तेत जाता येणार नाही, अशा प्रकारची धमकी तर देता आली पाहिजे. कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. महाबोधी हे जे आंदोलनाची मुक्ती आंदोलन करूच, पण देशाची मुक्ती सुद्धा कशी करता येईल, ब्राह्मणांच्या ताब्यातून हा देश राज्य कशी ताब्यात घेता येईल याच्यावर सुद्धा तुम्ही आपणाला विचार करावा लागेल. कारण का शाहू महाराज जी नगरी, मी वारंवार सांगतो, ब्राह्मण विरोध ब्राह्मणाची ही चळवळ महाराजांचे लय किस्से आहेत ब्राह्मणांच्या विरोधात, खूप किस्से आहेत, ते सांगायला मला वेळ नाही. एक किस्सा सांगतो, एकच किस्सा सांगतो. छत्रपती शाहू महाराज कुंभोजला गेले होते हत्तीवरून. सगळी पोरं बारकी बारकी हत्ती बघायला आले. सोंड उघडल्या, पोरं सगळी पळून गेली. कर्मवीरांना लहानच होते, कमरेवर हात ठेवून महाराजांच्या बघत होते. महाराज म्हटले, काय बघतोस रे? अण्णा म्हटले, मी हत्तीवर हत्ती बसलेला बघतोय. म्हटले, अरे म्हटले पोरगं धाडसी आहे, त्याला वर घ्या. घेतलं तर म्हातारी आजोळ कुंभोज आहे अण्णांचा आजोळ. म्हातारी म्हटले, माझ्या पोराचा तुला ते पदरमध्ये पोर नाही नाही म्हटले, पोरं धाडसी आहे, बोर्डिंगमध्ये घालतो, कधी आठवण झाली तर बघायला बोर्डिंगमध्ये आणून घातलं. 2 महिन्यानंतर महाराज म्हटले, कुणब्याचं पोरगं शिकतं कसं बघायला जाऊ. आले महाराज बोर्डिंगमध्ये, पोरगच नाही तिथं, सगळी ब्राह्मणांची पोरं ओळीनं अभ्यासाला. महाराज म्हटले, तुम्ही अभ्यास करते आणि कुणब्याचं पोरगं कुठं आहे? ते म्हटले, आहे की, कुठं आहे? ते बघा नाम भांगलायला आहे. म्हटले, अरे म्हणजे तुम्ही अभ्यास करते भांगलते? होय म्हटले, आमचा धंदाच शिक्षणाचा, त्यामुळे आम्ही अभ्यास करतोय. ती कुणब्याचं काळात आम्ही त्याला रानातच घातलंय. म्हटले सरळ झालं. महाराजांना म्हटले, एकत्र घातलं तर हे शिकू देणार नाहीत. आणि म्हणून महाराजांनी कोल्हापूरमध्ये वेगळ्या धर्माची जातीची मंदिर वसतिगृह काढली. आज देशाचा सर्वे झाला शिक्षणाचा, सगळ्यात जास्त शिक्षणाचं प्रमाण कुठं असेल तर ते कोल्हापूरच्या संस्थानिकामध्ये आहे. याचं सगळंच नाही शाहू महाराजांना जावं अशी शिकलेली माणसं हुकत चालले, शिकलेली माणसं हुकत चालले. ते न हुकता शाहू महाराज, बाबासाहेब यांचं जे नातं आहे ते आपण डोक्यात ठेवून ही चळवळ सुद्धा कोल्हापुरातून प्रचंड अशा ताकदीनं पुढे यावी, ती फोपावी या उद्देशानं कोल्हटकरनं जो प्रयत्न केला त्याला यश येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं लाभलेलं भाषण पुरे करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.